नमस्कार, मी संजय पंढरीनाथ देशमुख, नारायण टेंबी, निफाड, नाशिकचा शेतकरी बोलतो आहे. तर आपल्याकडे ना SML कंपनीचं एक आपण प्रोडक्शन वापरलं, म्हणजे खतं वापरले थोडक्यात. तर ते आपण आहे ना आरा 15चा एक प्लॉट आहे आपल्याकडं, त्याला शुगरची ना आपल्या इंडियामध्ये थोडी अडचण यायची. साधारणतः आता हे पाचवं क्रॉप आहे आपलं. तर आम्हाला 4 वर्ष थोडे टोकाच्या साधारण बेरी संख्या वाढली का पुढे अडचण यायची. समजा आता हा बंच आहे, समजा याला 120 मणी आहे, तर पुढे आहे ना ही साधारणतः 80-40 मण्यामध्ये शुगर येत नव्हती. तर आपण त्यांचं आहे ना 30-60-90 हा एक फॉर्म्युला आहे, म्हणजे प्रत्येक 30-30 दिवसाला एक साधारणतः 3.5-4 किलोपर्यंत, 5 किलोपर्यंत तुमच्या मगदुरानुसार, जमिनीच्या ताकदीनुसार किंवा गरजेनुसार झाडावरचा लोड, बेरीची संख्या हे विचारात घेऊन आहे ना आपण तो डोस दिला पाहिजे तो, किंवा मी दिलेला आहे. तर त्याचे परिणाम इतके चांगले झाले की यावर्षी आरा 15 ही व्हरायटी एक्सपोर्ट झाली आणि 99% एक्सपोर्ट झाली, 1% बाकी आहे आज साधारणतः. तुम्ही दिसताय समोर याच्यामध्ये जे प्लॉट आहे ना, हा पूर्ण 5 एकरचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये साधारणतः 40 क्विंटल पाठीमागं डोमेस्टिक मार्केटसाठी माल राहिलेला आहे फक्त, बाकी सगळा एक्सपोर्ट गेला. जर्मनमध्ये जातो सगळा हा एक्सपोर्ट, कारण येलो कलर आल्यामुळे ना जर्मन लोकांना येलो कलर लागतो खाण्यासाठी. शिवाय PGR वगैरे याला काहीच नसतं. आणि त्याच्यानंतर बाकी आपण जे खतं देतो ना, तर SMLचे जे प्रोडक्शन आहे किंवा त्यांचे जे खतं आहे ते आपण दिलेले खतं आहे ना, ते अपटेक करण्याचं काम खूप जोरात पद्धतीने वाटतं. आजही मी साधारणतः हे 150 दिवसाचं पान आहे, तर टोकापर्यंत हे गर्द हिरवगार आहे. याचं काम फक्त SMLचं फर्टी सल्फरच करू शकतं, असं माझा स्वतःचा अनुभव आला. नाही तर या दरवर्षी मला खूप अडचण यायची साखरेची. साखर ही याच्यातला एक म्हणजे अडचणीचा मुद्दा ठरत चालला होता आरा 50मध्ये. ही आरा 50 आहे ब्राझीलची व्हरायटी, ब्राझील पेरोमध्ये आंद्री ॲडसन म्हणून याचे मालक आहे. आम्ही याचं पेटंट आणलं सह्याद्री ग्रुपतर्फे. तर त्यांनासुद्धा इंडियामध्ये सेट करताना खूप त्रास झाला, पण आम्हाला SMLचं जे प्रोडक्शन मिळालं ना, फर्टी, त्याच्यानंतर Techno-Z हे ना, हे एक आम्हाला एक म्हणजे काय म्हणतो ज्याला आपण म्हणतो ना वरदान आलेलं आहे आमच्याकडं. आणि नमस्कार, मी याच्याबद्दल सर्वांना कंपनीचे आभार मानतो का त्यांनी आम्हाला शेतामध्ये येऊन गायडन्स केलं, त्यांच्या लोकांनी प्रात्यक्षिक दिलं, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.